नमस्कार मंडळी, जय गुरुदेव, श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र हा एक असा ग्रंथ आहे जो भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतो. आज आपण जाणून घेणार आहोत गुरुचरित्र अठरा चा राहिलेला भाग, जो अत्यंत चमत्कारी अध्याय मानला जातो. या अध्यायाचे भक्तिभावाने पठण केल्यास सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री स्वामी समर्थ. ऐसी प्रख्यात पंचगंगा आली कृष्णेचिया संगा, प्रयागाहुनी असे चांगा सम्मंग स्थान मनोहर. अमरापूर म्हणजे ग्राम स्थान असे अनुपम्य, जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर प्रत्यक्ष जाना कल्पतरू, देव असे अमरेश्वर तया संगमा षटकुली. जैसी वाराणसीपुरी गंगा भागीरथी तिरी. पंचनदी संगम थोरी तत्समान परियेसा, अमरेश्वर सन्निधानी आहे ती चौसष्ट योगिनी. शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असी परियेसा, अमरेश्वर लिंग बरवे त्यासी वंदुनी स्वभावी. पूजिता नर अमर होय विश्वनाथ तोची जाना, प्रयागी करिता माघ स्नान जे पुण्य होय साधन. शतगुण होय तयाहून एक स्नाने परियेसा. सहज नदी संगमात प्रयाग समान असे ख्यात, अमरेश्वर परब्रह्म वस्तू तया स्थानी वास असे. या कारणे तये स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी, वाहे गंगो दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी, अष्टतीर्थ ख्याती जिन तया कृष्ण तटकांत. उत्तर दिशी असे देखा वहे कृष्णा पश्चिम मुखा, शुक्लतीर्थ नाम ऐका ब्रह्मम्य त्या पाप दूर. औदुंबर सन्मुखेसी तीने तीर्थे परियेसी, एकानंतर एक धनुषी तीर्थे असती मनोहर. पापविनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्ध वरद तीर्थ, अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम्य असे भूमंडळी.
पुढे संगम षटकुळात प्रयाग तीर्थ असे ख्यात. शक्ती तीर्थ अमर तीर्थ कोटी तीर्थ परियेसा. तीर्थे असती अपरांपर सांगता असे विस्तार. या कारणे श्रीपाद गुरु राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णा वेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी सप्तनदी संगम सगुनी. काय सांगू महिमा त्याची ब्रह्महत्यादी महापातके जळोनी जाती स्नाने एके. ऐसे सिद्धस्थान निके सकाळ भीष्ट होय तेथे. काय सांगू त्यांची महिमा अनेक द्यावया नाही उपमा. दर्शन माते होती काम्या स्नानफळ काय वर्णू. साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबर. गौप्य होऊन अगोचरू राहिले श्री गुरु तया स्थानी. श्री स्वामी समर्थ.
राहिलेला भाग आपण पुढील व्हिडिओत पाहूया. श्री स्वामी समर्थ.